हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. हा बसलाय गाणी ऐकत बघा इकडं. गोल्या कसा खेळतोय दिसला का? ए आवर पिलो. चला आता मला काम करायचे अजून. आई बाबा यायला लागला, त्यांच्यासाठी मस्त अशी मेथीची भाजी बनवते. आणि थंडीनं बघा ओठ तर सारे फुटल्यात, नाकातलं पण मोडलंय लग्नाला गेल्यावर, मंगळसूत्र उतरलंय. मी तर एक लंकेची पार्वती झाली. बघा आज गाठवते, येते मला गाठवायला, घरच्या घरी गाठवते. आणि इकडे दिल्यात भरपूर साऱ्या मावशीनं भाज्या, टमॅटो, कोथिंबीर वगैरे. आता त्या निवडती आहे, त्यांना मेथीची भाजी करते. बाकीच्यांना मासे आहेत, त्यांना मेथीची भाजी करते. भाकरी झाल्यात, कामं झाली सगळी माझी. आता आवरते, आई बाबा येतात आज दिवसभर त्यांच्यावर मस्त. बघूया त्याला बाबा दवाखान्यात घेऊन जातात का मामा ते जातात, बघूया कोण जात आहे. पण आई तिने आल्यानंतर मी नक्कीच व्हिडिओ शूट करेनच, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. थंडी एवढं हे झालं आहे ना <laughs> असं चला, थंडी आहे तर एवढं सहन करावंच लागतं, बरोबर ना. <clears throat> आणि सर्दी घसा वगैरे हे होतं, शक्यतो जास्तीचं गरम पाणीच प्यायचं बरं का. आणि तुम्ही तसंच करा, गरम पाणी प्यायल्यानं आणि त्यामध्ये एक चमचाभर जिरं टाकायचं. छान असं म्हणजे पिंपल्स वगैरे येत नाही थंडीत, असं म्हणजे चेहऱ्याला भरपूर असं हे होतं, डॅमेज होतो चेहरा. आणि त्याच्यामुळे ना शक्यतो गरम पाणीच प्यानं हे करा आणि थंड पाणी टाळायचं, कारण गरम पाण्याने एकदम असं स्मूथ बरं आणि आपल्या घशाला पण त्रास नाही होत आणि घसा एकदम असं छान राहतो. माझा आता थंडीच्या पाण्यामुळे ना तसंच झालं आहे, दररोज पिते गरम पाणी, पण दुपारचं वगैरे पिलं ना तसं होतं. अजून आता अकरा वाजलं तरी थंडी आहेच. तर चला आता मी छान अशी मेथीची भाजी निवडून घेते. एवढा सगळा स्वयंपाक झाला आहे, तर तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू करा बरं का. एका मावशीने अशी छानशी कोवळी भाजी दिली आहे. आत्ता भाऊ उठला, आता तो उठून मग त्याला आता आंघोळी करायला लावायची. आता खूप दिवस झाला आंघोळी ना, ऑपरेशनमुळे नाही त्याला आंघोळीच घालत जास्त, आधीच टाकं वळलं नाहीत. आता ही निवडती ना आईबाबांसाठी छान अशी भाजी करते. ते मासं खात नाहीत, माळकर आहेत ते.
आम्ही आधी राहत होतो ना त्या घरात, त्या मावशीनं दिल्या. काय पण असू द्या, फोन करून बोलवून घे घेऊन बोलवून देतात. खरंच एखाद्या माणसाला जर मनापासून जीव लावला आणि जर मनापासून हे केलं ना, नातं जपलं ना, ते कायमचं टिकतं, बरोबर ना? तेवढं कमेंटमध्ये सांगा. <laughs> तर चला पटापट कामं करायचे आहेत, अजून कपडे धुवायचे आहेत, मामा आंघोळी केले नाहीत. कच्चे टमॅटोची चटणी भारी होती बरं का, म्हणजे ठेचा टमॅटोचा. तर बघूया कधी तर रेसिपी पण बनवेल मी नक्कीच. भरपूर टमॅटो, परत कोथिंबीर, मेथी मावशीने दिल्या. छान मेथी करते, खूप दिवसातून मेथी पण खायला भेटेल. काल ठेचा बनवला आहे मी, पण आता मेथीची भाजी, ठेचा, भा बाजरीची भाकरी, आहा मस्त. कोणाकोणाला आवडतं. आणि आता आई दूध आणि घेऊन येत असेल, दूध तूप मस्त. गावाकडे भारी असतं बरं का, प्रत्येक गोष्ट एकदम फ्रेश आणि भारी भेटते. मला तर गाव भरपूर आवडतं. तुम्हाला आवडतं की नाही ते कमेंटमध्ये मला सांगा. आणि तर चलो आता भाजी निवडते आणि भाजी करते. चलो बाय. <clears throat> Video आवडतात की नाही नक्की सांगत जावा. आणि खरं तर नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि छान सपोर्ट करताय बरं का, असं सपोर्ट राहू द्या. तर चलो बाय. फायनली आई आणि बाबा आलेत बघा. तर आई आली सकाळ सकाळी दहा अकरा बारा वाजले असतील तिला यायला. आणि भावासाठी त्याला बघायला आणि त्याला दवाखान्याला पण न्यायचं आहे म्हणून आलते ते. आणि आई येताना कधी मोकळ्या हाताने येतच नाही. आणि प्रत्येक आई अशीच असते बरं का, लेकीच्या माहेरी चालली ना ती कधीच मोकळ्या हाताने जात नाही आहे, बरोबर की नाही ते कमेंटमध्ये मला नक्की तुम्ही सांगा. आणि इकडं गोल्या आलाय आईला सगळ्यात आधी तिला पप्पी द्यायला, कारण तो सारखा मला भांडत असतो, कारण आई माझी आहे म्हणतोय तो सारखाच. आणि त्यांच्यासाठी मी इथं मेथीची भाजी मगाशी तुम्हाला सांगितलंच.
आणि ती भाजी बनवली त्यांच्यासाठी. आणि आई बाबा आज संध्याकाळी परत जाणार आहेत. आईनं दूध आणलं आहे डब्यामध्ये म्हशीचं. इथं दूध नसतं आमच्या इकडे, म्हणजे जर आहे शेळ्या पण तिच्या पिल्लांना त्या पुरत नाही आहे असलं तरी पण. आणि शक्यतो चहा वगैरे नसतो, असला तर बाकींच्यासाठी असतो, मी तर चहाच पित नाही. असंच उपवास वगैरे असला तरच पिते, नाही तर नाही. तर दिवसभर आईसोबत कसा गेला, बाबा तर काय त्यांनाही पडले होते, तेही त्यांनाही लागलं होतं, ते दिवसभर झोपलेले. पण दिवसभर आईसोबत कसा दिवस गेला ते समजलं नाही मला बरं का. तर इकडे बघू शकता हा सुद्धा आला आहे आईबाबाला म्हणजे घालवायला, बाय बाय करायला. आई जाताना त्याच्यासाठी रडत होती, बाबासुद्धा हे झालं आणि तो सुद्धा हळवा झाला होता सगळेजण. आणि अशा मोमेंटला प्रत्येकजणच हळवा होतो बरं का. माझा आवाज थोडा वेगळा येतो कारण सर्दी वगैरे आला त्याच्यामुळे, तर स्किप करा आवाज बरं का माझा, एवढं लक्ष देऊ नका आणि समजून घ्या. तर फायनली ते चालले आता रात्रीचं खूप वेळ होणार आहे त्यांना टोळीला जायला, तास दीड तासाचा रस्ता आहे. आणि गेल्यानंतर करतात ते कॉल. आणि ऊसतोडी करणं हे कितपत योग्य आहे आणि कितपत नाही आहे ते बघा त्यांच्याकडे बघूनच कळतं ते. तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये, मी त्यांना नक्की सांगेन तुम्ही सांगितल्यावर, असे असे म्हणतात सगळे म्हणून. सांगितलं ऐकत नाहीत ते, ऊसतोडी नका करू म्हटलं तरीही पण आता करत आहेत, कोण सांगायचं त्यांना. तर चला असो, एवढाच हा सीझन तेवढा करा म्हटलं, पुन्हा अजिबात नाही करू देणार. तर व्हिडिओ कसे असतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा आणि लाईक शेअर कमेंट करा. तर चलो बाय, जय बाळूमामा.